तर या परिसरामध्ये त्यांनी अनेक गावांमध्ये प्रार्थना तर सुरू केल्याच, परंतु जिथं जिथं प्रार्थना करायसाठी जागा नाही आहे त्या ठिकाणी स्वतःहून पन्नास पन्नास हजार रुपयापर्यंत स्वतःच्या खिशातले पैसे दिले. आणि म्हणून हा या माणसाचं नाव मोठं आहे, लक्षात ठेवा. बायको लेकरासाठी सगळेच करते, किडे मुंगी माकोडही आपल्या लेकरासाठी करते, परंतु समाजासाठी कोण करते? समाजासाठी जे करते ते खऱ्या अर्थानं माणूस आहे, लक्षात ठेवा. मी गुरुदेव सेवा मंडळ जे जगलं ना थुटे साहेब, मी तुम्हाला सांगतो, हे तुम्ही आम्ही कीर्तनकार लोकांनी दहा वीस टक्के जगवलं असेल, सेवा मंडळ सेवा मंडळातल्या पदाधिकाऱ्यांनी पाच दहा टक्के जगवलं असेल, पण खरं जे सेवा मंडळ पसरलं आणि जगलं ना आणि जे टिकलं ते घागीदादासारख्या सामान्य माणसाच्या ह्या प्रयत्नामुळे सेवा मंडळ टिकलं असं माझं मत आहे. या यात्रेदरम्यान मी नरेंद्र भाऊ आणि भाऊसाहेब थुटे यांना विनंती करतो की आपलं कर्तव्य आहे आपण त्यांचे पाय धुवून त्यांचा सन्मान करावा, कारण कारण या लोकांनी आपल्या आयुष्याचा वेळ, त्यांना घरी काही कामं नसेल का महत्वाचे? त्यांच्याही घरी महत्वाचे कामं असेल, जसं तुम्हाला कामं असतात तसे त्यांनाही कामं असेल त्यांच्या घरी, परंतु त्यांनी त्यांचे कामं बाजूला सारले. त्यांना पैशाचं काम नाही आहे का? त्यांनाही पैशाचं काम आहे, परंतु समाजाच्या या चांगल्या कामासाठी त्यांनी आपल्या आयुष्याचा वेळ दिला. असे माणसं शोधून सापडत नाही दादा, तुम्ही बरोबर बरोबर बोलले, असे माणसं शोधून सापडत नाही. आणि आज अशी माणसं आपल्या जवळ आहे तर आपण संधीचं सोनं करून घ्या. हे या ठिकाणी जे कार्य झालं, पुतळा झाला, हे हे झालं, त्यांचं मोठं योगदान आहे. फॉरेस्ट डिपार्टमेंटमध्ये होते ते, ड्युटी केली आणि सोबत समाजकार्य केलं. ऐसा सेवकची पाया जगाचा. वा वा, सगळ्यांनी जोरदार टाळ्या वाजवा त्यांच्यासाठी. श्री गुरुदेव की बोलो जी, श्री गुरुदेव की बोलो, राष्ट्र संत तुकडोजी महाराज की, कर्मयोगी संत गाडगे महाराज की. हात उठाव देनो, बोलो भारत माता की, बोलो भारत माता की, शहीद बिरसा मुंडा की, बोलो भारत माता की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की जय. गुरु.